Canara Bank आणि Deshpande RSETI संस्था halyal JSW foundation यांच्यामार्फत Joida तालुक्यातील शिंगरगाव पंचायत क्षेत्रातील शेतकऱ्यांना काजू लागवड तसेच व्यवस्थापन समस्या आणि उपाय या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी फलोत्पादन विभागाचे सहाय्यक अधिकारी लक्ष्मण कांबळे यांनी काजू रोपांच्या जाती आणि रोगाबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली. तसेच सेंद्रिय खत, फलोत्पादन महामंडळाच्या योजनाविषयी त्यांनी माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्याम मेंडोन्सा, सदस्य महेश गावडे, विनायक चव्हाण, PDO Venkatesh Kamble, संस्थेचे अशोक सूर्यवंशी, संतोष मोरे उपस्थित होते. तसेच Deshpande RSETI संस्थेच्या बचत गटाच्या रामनगर येथील सदस्यासाठी बँक व्यवहार कसा करावा याविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी रामनगर येथील कॅनरा बँकेचे व्यवस्थापक बाजीराव पाटील यांनी सर्व सदस्यांना मार्गदर्शन केले. कर्ज काढल्यानंतर कर्जाचे हप्ते कसे भरावेत तसेच विम्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी संस्थेचे प्रकल्प समन्वयक विनायक चव्हाण यांनी स्वयंरोजगार या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी 4 बचत गटांना स्वयंरोजगारासाठी कर्जही देण्यात आले.